नमस्कार सर्वांना. पालकही शिकवू शकतात मुलांना वाचन. तर या आपल्या वेबसिरीजच्या तिसऱ्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर म्हणजे आता सध्या सुट्टीचा काळ असल्यामुळे जर तुम्ही मी सांगितलेल्या वेबसिरीजनुसार जर मुलांकडून थोडासा जरी अभ्यास करून घेतला तर तुमचे मुलं खूप छान पद्धतीने वाचायला लिहायला शिकणार आहेत. आणि पालकांनी खऱ्या अर्थाने आता गरज आहे की आपले मुलं काय करतात काही नाही याच्याकडे लक्ष देण्याची, कारण काळ खूप बदलत चाललेला आहे आणि स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर आपण स्वतः मुलांकडून घरी अभ्यास करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि मला एक जनरली ही गोष्ट सांगायची की आत्ता सध्या जी मुलं पहिलीला आहेत, दुसरीला, तिसरी, चौथी, पाचवीला जे आहेत, तर या मुलांची जी आई आहे तर ही आई कोणत्या वयाची माहिती आहे का, म्हणजे ते तिचं वय जे आहे ना ती म्हणजे कोणत्या पिढीतून आलेली आहे. तर आता समजा माझ्या पिढीमध्ये जी माझी आई होती ती तिला शिक्षण माहीत नव्हतं किंवा तिचं शिक्षण एवढं झालेलं नव्हतं. माझी आई फक्त दुसरी शिकलेली होती. त्यावेळेस ती ती म्हणजे वाचायची तोडके मोडके शब्द, परंतु ती म्हणजे सुशिक्षित होती पण एवढी पण सुशिक्षित नव्हती की तिला फास्ट इंग्रजी वाचन, मराठी वाचन येत नव्हतं. परंतु तरी पण ती आम्हाला हाणून मारून का होईना अभ्यासाला बसवायची. तर आत्ताच्या पिढीची जी आई आहे ती तिला शिक्षण माहिती आहे, म्हणजे शिक्षणाचं महत्त्व तिला कळालेलं आहे आणि ती मुळात ती स्वतः सुशिक्षित आहे. त्याच्यामुळं माझ्या मुलाला वाचता येत नाही, ते सर चांगलं शिकवतच नाही, ते मॅडम लक्षच देत नाहीत, मॅडम शिकवत नाहीत किंवा सर शिकवत नाहीत, तर असं शिक्षकांवर त्यांच्या अवलंबून न राहता आपण स्वतः मुलांकडून जेवढं शक्य असेल तेवढं करून घ्यायचं आहे. आणि मुलांना फक्त दाखवा, मुलांकडून फक्त हे अक्षरं दाखवा, हे शब्द दाखवा आणि मुलांना लिहायला लावा. ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक वगैरे करत असाल त्यावेळेस मुलांना दोन रेगी वही घेऊन बसवायचा आणि त्यांना म्हणायचं की चला आज आहे ना हे अक्षरं लिही आणि म्हणून लिही, आणि ते तो जे म्हणतोय ना त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या किंवा तो जे लिहितोय त्याच्याकडे लक्ष द्या. आणि कसं असतं, शाळेत गेल्यानंतर मॅडमच्या समोर बरेच मुलं असतात, म्हणजे 50, काही वर्गामध्ये 20 असतात, 50 असतात, 100 असतात, 5-6 मुलं असेल तर त्या मॅडम एका एका मुलाला हाताला धरून लिहायला शिकवतीलही, परंतु 50 आणि 100 मुलांना हाताला धरून लिहून घेणं शक्य नसतं. तर किमान तुम्ही लेखन करण्याची प्रॅक्टिस तुम्ही घरी घेऊ शकतात मुलांकडून. तर मुलांना आणि पर्सनली प्रत्येक मुलाकडून अर्धा अर्धा तास वाचन करून घेणंसुद्धा हे शाळेत शक्य नसतं. त्यासाठी ह्या गोष्टी पालक मुलांकडून घरी नक्कीच करून घेऊ शकतात. तर आजची जी अक्षरं आहेत, आई, अननस, सनई, नळ, तर आसन, हे सोपे सोपे शब्द आहेत, मुलांकडून घोकून घ्या, लिहून लिहायला सांगायचे, वाचायला सांगायचे, लिहायला सांगायचे, वाचायला सांगायचे. आणि छोट्या मुलांकडून तुम्ही जितकं जास्त रिपीट करून घेताल तितकं त्यांच्या मेमरीमध्ये बसणार आहे. तर त्यांच्याकडून रिपीट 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 म्हणून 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 हे शब्द लिहायला लावायचेत आणि वाचायला लावायचेत, म्हणून लिहायला लावायचेत, म्हणून लिहायला लावायचेत. आणि ज्यावेळेस ते कुठंही चाललेले असतील, तुम्ही गावाला वगैरे फिरायला गेलात तर सहज बोलता बोलता म्हणायचं, बाळा आसन शब्द लिहून दाखव रे, आणि मग त्यावेळेस तो लक्षात आणतो. म्हणजे आता हे तर त्याचे समजा हे ते फ्लोमध्ये आहे, समजा आपण त्यांना शिकवतोय आज, आज शिकवलेलं त्याला 2 दिवसांनी 4 दिवसांनी आठवते की नाही हे आपण स्वतः पाहायचं आहे. तर मग त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की मुलगा हा ह्या मुलाला आता आसन शब्द व्यवस्थित त्याला ते अक्षर लक्षात राहिले, आ अक्षर लक्षात राहिलेले, आ कशाला म्हणायचे, आचा आकार काय, स कशाला म्हणायचे, सचा आकार काय, न कुठे स, त्याला न कुठं दिसला त्याला म्हणायचं हे अक्षर काय रे. तर हे आपण तुम्ही जनरली चलता चलता मुलांकडून ह्या साध्या साध्या गोष्टी तुम्ही करून घेऊ शकतात, परंतु छोट्या मुलांना अशाच पद्धतीने वाचायला शिकवावं लागतं आणि ते करून घ्या तुम्ही मुलांकडून. आणि आजचे कोणते शब्द आहेत, कोणत्या शब्दांची प्रॅक्टिस करून घ्यायची तर ते पहा, तुम्हाला मी आता दाखवत आहे.
इथं काही हे साधे शब्द घेतलेले आहेत, तर चित्र पाहून मुलांना हे शब्द लिहायला लावायचे आहेत आणि श्रुतलेखन येईपर्यंत हे शब्दांची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे.
तर बघा मुलांनो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दररोज वाचनासोबत मी तुम्हाला एक काहीतरी संस्कार देणारी एक गोष्ट दररोज तुम्हाला शिकवणार आहे. तर आज तुम्हाला मला एक सांगायचं म्हणजे अशा गोष्टी छोटे छोटे सांगणार आहे की ज्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत, ती तुमच्या आचरणामध्ये आणायच्या जीवन जगत असताना. तर पहा की बऱ्याच वेळेस आपल्याकडे पाहुणे येतात आणि आपल्या मराठी म्हणजे मराठी माणसाची एक संस्कृती आहे की अतिथी देवो भव, येणारा जो पाहुणा आहे तर तो आपल्यासाठी देवासमान असतो. तर त्याचं आपण आदरातिथ्य करतो आणि आदरातिथ्य करताना आपण बघा म्हणजे काही काही शहरामध्ये अशी पद्धत आहे, मी त्या शहरांचं नाव घेणार नाही, की पाणी देऊ का, चहा घेणार का, पाणी घेणार का असं विचारायचं म्हणजे पद्धत आहे. परंतु आपण मात्र तसं करायचं नाही आहे. येणाऱ्या पाहुण्याला किमान त्यांनी पिऊ अगर नाही पिऊ, परंतु पाणी मात्र पाणी तरी द्यायचं आहे. पण पाणी देताना एक गोष्ट तुम्ही प्रकर्षाने लक्षात ठेवायची की बरेच जण पाणी देतात. हे पहा अशा पद्धतीने हा जो ग्लास आहे ना त्याच्यात पाणी भरायचं आणि हे बघा असं हे असं म्हणजे आता ह्याच्यात पाणी नाही आहे, परंतु हे असं पाणी भरून आणायचं ग्लासमध्ये आणि त्याच्यामध्ये हे असं बोट बुडवायचं. तर ही अतिशय चुकीची पद्धत आहे पाणी देण्याची. कधीच अशा पद्धतीने हाताचे बोटं त्या पाण्यात बुडून आणि मग तशा पद्धतीने तुम्ही पाणी कधीच कधीच कुणाला द्यायचं नाही. जेवण करताना सुद्धा तुम्ही त्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने बोटं असे असे बुडवायचे नाही आहे, कारण तुमच्या नखांची जी घाण असते ती घाण त्याच्यामध्ये जाऊ शकते. कधी कधी तुम्ही डाव्या पण हाताचा वापर करतात तर त्या समोरच्या माणसाला तुमच्या हाताचं पाणी पिऊ वाटणार नाही. तर कधीही लक्षात ठेवायचं आहे की पाण्याचा ग्लास हा तुडुंब भरायचा नाही आहे, तो थोडासाच भरा आणि थोडंसं वरचं रिकामं ठेवा. आणि मेन म्हणजे ह्याच्यात बोट घालायचं, हात असं घालायचंच नाही, कधीच घालायचं नाही पाणी देताना. ती अतिशय घाणेरडी आणि चुकीची सवय आहे. तर नेहमी लक्षात ठेवा की ग्लास अशाच पद्धतीने धरायचा आहे, अशा पद्धतीने, किंवा तुम्ही ट्रेमध्ये ठेवा. माठात शक्यतो बुडवायचंच नाही. तुम्ही माठाला तोटीच, आजकालच्या माठांना तोटी येतेच, तर त्याच्यातूनच तुम्ही पाणी भरा. असं ग्लास बुडवायचं आणि मग पाणी घ्यायचं हे असं बुडवून, तर ही अतिशय चुकीची पद्धत आहे. आजपासून तुम्ही ही तुमची सवय नक्कीच बदलताल.
आणि होणारा जो जंतुसंसर्ग आहे, कारण आपल्या हातावर, आपले हात कुठं कुठं फिरून आलेले असतात आणि हातावर भरपूर काय काय बसलेलं असू शकतं. तुमचे हात स्वच्छच असतील हे नाही सांगू शकत किंवा समोरच्याचे हातसुद्धा स्वच्छ असतील हे नाही सांगू शकत. तर पाणी देताना ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की पाण्यामध्ये आपले बोटं बुडाले नाही पाहिजेत. आणि हेच एवढंच होतं आज माझ्याकडून. तर ज्या मुलांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही किंवा जे मुलं आता पहिलीला जाणार आहेत अशा मुलांपर्यंत हा माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पोहोचवा. आणि असे छान छान संस्कार कथा की जे तुम्हाला आचरणात आणायच्यात, स्वतःमध्ये बदल करायच्यात, ह्या कथा तुम्हाला जर दररोज ऐकायच्या असतील आणि तुमच्या मुलांना जर वाचायला आणि लिहायला बेसिकपासून शिकवायचं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. येस, एवढंच होतं माझ्याकडून. धन्यवाद.